Tushar तळकटकर. हा, तर उद्याचो एकच दिवस गावता ना, मग काय त्याचो साखरपुडो. तुषारचं केळवण आम्हाला खूप आता चांगलं करता येणार आहे, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला भेटलेल्या आहेत. ही पानं, त्यानंतर हे वेडले माड. जो सेट करायचा आहे ना तो ह्या साईडला आहे आणि मस्तपैकी डेकोरेट करू आम्ही. आणि कसं वाटतंय ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. इथे बागुल सरांनी इथे मस्तपैकी केळीच्या पानावर इथे तुषारचं केळवण असं इथे लिहिलेलं आहे. Thank you so much sir. तर तुषार welcome.
अरे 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 जबरदस्त.
आणि थोडं नंतर फुलं वगैरे करून तुला नाही नाही, तुमची आणलेली नाही आहेत, आम्ही लांब गावातून आणलेली आहे.
तुम्ही आमची तोडून आणला.
आवडणारच जेवण केलेलं आहे, ऑथेंटिक. पाठी टेकू नको, फक्त मेहनत आमची फुकट जाईल, बाकी काही नाही.
हा, तर केळवण ना खूप छान झालंय, मला खूप मजा आली आहे केळवण खाऊन. आणि केळवणाचे पदार्थ होतं एस्पेशली ते. आणि शेवटी तुम्हाला सांगतो, क्वालिटी रे हर्षद, क्वालिटी.
तर नमस्कार मंडळी, मी Harshad Chavan तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी आज आपण आता आहोत एकाच्या बागेमध्ये, म्हणजे सावंत काकांच्या बागेमध्ये. तर तुम्हाला सांगण्यात एवढा आनंद होतोय की माझा मित्र तुषार तळकटकर म्हणजे रील्स मालवणीचा अध्यक्ष तुषार तळकटकर याचं लग्न ठरलेलं आहे 5 मे 2025 रोजी. 2 तारीखला साखरपुडा आहे, 4 तारीखला हळद आहे आणि 5 तारीखला लग्न आहे. तर त्याच्यामुळे उद्या आहे 1 तारीख, त्याच्या आज आहे 30 तारीख म्हणजे अक्षयतृतीया. अक्षयतृतीयाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. च्या शुभमुहूर्तावर आज आम्ही तुषारचं केळवण करायचं ठरवलेलं आहे. आता आपण आहोत ते म्हणजे सावंत काकांच्या बागेमध्ये. त्यांच्या बागेतूनच आपण केळीची पानं आणि त्यानंतर भेडले माड वगैरे आहेत, म्हणजे असं डेकोरेटिव्ह काहीतरी करणार आहोत. तर त्यामुळे त्यांच्याकडे आलेलो आहोत. तर चला तिकडे जाऊया आणि ती केळीची पानं काढूया आणि त्यानंतर घराकडे हा तुषारच्या केळवणचा कार्यक्रम करूया. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर ही बघा, ही झाडं आहेत, त्यांच्याकडे भरपूर आहेत, पानं भेटतात, म्हणून आपण तिथे आलेलो आहोत. दोन झाली आमका, हे 6 बस झाली ना, 6 बस झाली. तुषार तळकटकर. हा, तर उद्याचो एकच दिवस गावता ना, मग काय त्याचो साखरपुडो. मस्त की काकाने तोडून दिलेली आहेत.
तर असं म्हणतात की केळीचं पान असतं ना, तर ते अखंड नेता कामा नये घरामध्ये, ते तुम्ही तोडूनच न्यायला पाहिजे. म्हणजे अर्धे अर्ध करून, म्हणजे त्याचे दोन भाग करून किंवा साईडला वगैरे थोडंसं कापूनच न्यावं लागतं आपल्याला. तर thank you Sawant काका, इकडे बघा, thank you so much. या ठिकाणी इथे भरपूर सारी पानं दिलेली आहेत काकांनी. आणि त्यानंतर ना इथे आपल्याला भेडले माड पाहिजे होता, तो आपल्याला इथे भेटलेला आहे. म्हणजे कुठे बाजूला जायची गरज नाही आहे. थोडंसं आम्ही डेकोरेशन करणार आहोत, त्यासाठी इथे हे पानं तोडतोय आपण. आणि सावंत काकांच्याच बागेत असल्यामुळे काही टेन्शन नाही, आपल्या सगळ्या गोष्टी भेटत आहेत. किती लागतील इथे? मॉप झाली, तोडून ठेव, जास्तच कर, म्हणजे कसा लागला तर घेऊक बरा. गाडीवर ठेवलो आता आपण. आणि बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ना त्या इथे आपण जंगलातनंच काढतोय. तुषारचं केळवण आम्हाला खूप आता चांगलं करता येणार आहे, कारण सगळ्या गोष्टी आपल्याला भेटलेल्या आहेत. ही पानं, त्यानंतर हे वेडले माड. हो काय जरे मोठीच घेऊया, म्हणजे लागली तर घेऊया ना, काय रे, मोठीच घे. ही पानं घेऊन आम्ही चाललेलो आहोत घरी आमच्या. आणि हे केळवण होणार आहे ते म्हणजे आमच्या फ्लॅटवर घरच्या. तर चला तिथे जाऊया आणि काय काय तयारी करतोय तुषारच्या केळवणाची ती पाहूया. चला तर आता आपण घरी आलेलो आहोत, म्हणजे आमच्या फ्लॅटवर. आणि हा आमचा हॉल आहे आणि तिथे आपण भेडले माड आणलेले आहेत, त्याची पानं आहेत आणि ती आपण पुसून घेतोय ओल्या फडक्याने. हे बघा इथे आहेत. आणि जो सेट करायचा आहे ना तो ह्या साईडला आहे. आणि मस्तपैकी डेकोरेट करू आम्ही. आणि कसं वाटतंय ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि भाऊ आलेला आहे खास करून पुण्यावरून तुषारच्या लग्नाला, आणि खास आकर्षण सर आहेत आपल्याबरोबर. आणि बरीच मंडळी यायची आहेत, त्यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. रांगोळी वगैरे काढायची आहे, त्यामध्ये भक्तीसुद्धा इन्व्हॉल्व आहे. तर बघूया कशा प्रकारे रांगोळी होते आणि त्यानंतर केळवण कशा प्रकारे आपण डिझाईन बनवतोय म्हणजे डेकोरेशन करतोय ते पाहूया. तर इथे आता डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे. तर इथे आपण 1, 2 आणि 3 या साईडला आपण ते भेडले माडची पानं इथे लावणार आहोत. आणि त्यानंतर सेलोटेपने इथे आम्ही चिपकवलेले आहेत, हे बघा. आणि एक एक काढायला वेळ होतोय म्हणजे ती सेलोटेप, म्हणून आम्ही इथे आमची इथे खुर्ची आहे ना, त्या खुर्चीला इथे लावून ठेवलेले आहेत.
हे काय पण
आणि त्यानंतर असं पटापट पटापट काढायचं आणि इथे लावायचं. आणि इथे काय होणार आहे सर? हां, का हो सर, इथे पण हेच आपण करणार आहोत? हां,
काय करू गावात बघू.
ओके. तर आपलं आता इथे काम चालू आहे आणि त्यानंतर आपल्याकडे मम्मी आलेली आहे आणि मम्मी तुषारच्या केळवणचं जेवण करणार आहे. आतमध्ये जेवण चालू आहे. तर मम्मी, तुषारला काय काय जेवण केलेलं आहे?
आज मी तुषारसाठी उसळ केली आहे आणि गोडसं केलं आहे, गोड श्रीखंड, पुऱ्या, वांग्या बटाट्याची कापं फ्राय केली आहे, भात केली आहे, डाळ केली आहे, आणखी काही नाही आहे, बस एवढं झालं.
ओके, ठीक आहे. एवढं हो, एवढं सगळं तुषारसाठी करतो.
गुलाबजाम केले आहे.
आमच्यासाठी काय करत नाही कोण, आणि तुषारसाठी आम्ही हे सगळं.
हो, तुझं पण लग्न असेल तेव्हा मी करेल ना, मला करायलाच पाहिजे.
अगं ते आमच्या घरातलं आहे ते. तुषार बघू आमचं जेवण करतोय की नाही केळवण.
हो हो.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, सगळं कट होणार नाही आहे, सगळं आपण इन्व्हॉल्व करणार आहोत. तर आता ह्या साईडच्या पोर्शनला आपण केळीचं इथे पान लावत आहोत आणि त्याला खाली चिपकण्यासाठी आपण त्याला टुवे टेप लावतोय. हे बघा, या साईडला असं सुंदरसं झालेलं आहे आणि त्यानंतर इकडचा पोर्शन, त्यानंतर पुढे पाहूया काय काय होतंय ते. तर आता या ठिकाणी इथे पानं इथे केळीची लावण्यात आलेली आहेत आणि त्यानंतर हे जे पान आहे त्याच्यावर आपण तुषारचं केळवण म्हणून इथे लिहिणार आहोत. आणि या साईडला थोडीशी जागा करावी म्हणजे काहीतरी वेगळं दिसतंय म्हणून इथे सिंगल सिंगल जी पाने आहेत ना ती इथे लावतोय आपण. या साईडला सुद्धा लावणार आहोत. तर आता फायनली इथे डेकोरेशन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण ते तुषारचं केळवण नावाचं पान आहे ते आपण लिहिण्यासाठी गेलेलो आहेत एका माणसाकडे. तिथे ते करून देणार आणि ते लिहून देणार आपल्याला आणि मग ते इकडे चिकटवणार. त्यानंतर इथे साई आलेला आहे. साई हाय. हां. त्यानंतर इथे भक्ती आलेली आहे, म्हणजे तुषारची बहीण इथे रांगोळी काढण्यासाठी खास बोलवलं आहे घराकडून. भक्ती हाय कर. तर भक्ती आलेली आहे. सहर्ष स्वागत, पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये आली आहे आपल्या तुषारचं केळवण असल्यामुळे भक्ती आलेली आहे रांगोळी काढण्यासाठी आणि सुंदर अशी रांगोळी काढते. आम्ही जेव्हा जातो घरी तेव्हा बघतो त्याच्या दारावर, तेव्हा ही सुंदर अशी रांगोळी ही भक्तीने काढलेली असते आणि इथपासून ते इथपर्यंत रांगोळीचं कॉन्ट्रॅक्ट भक्तीने घेतलेलं आहे. तर कशा प्रकारे काढते तुम्हाला दाखवते. यूट्यूबवर बघतोय आम्ही ते व्हिडिओज, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथे रांगोळी काढतोय. 1 2 3 4 5 5 असे अर्धगोल काढून त्याच्यावर अशी रांगोळी साकारते भक्ती. अशी इथे पण रांगोळी येणार आणि त्यानंतर आपण जेव्हा आतमध्ये जाऊ तेव्हा थोड्याच वेळामध्ये भाऊ गेलेला आहे आणायला, ते तेव्हा इथे लावणार आहोत. ते कशा प्रकारे आहे ते पाहूया. या ठिकाणी तुम्ही पाहताय इथे बागुल सरांनी इथे मस्तपैकी केळीच्या पानावर इथे तुषारचं केळवण असं इथे लिहिलेलं आहे.
बागुल सरांनी केळवण.
Thank you so much sir. आणि त्यानंतर इथे भक्तीने ती सुंदर अशी दरवाजावर इथे रांगोळी काढलेली आहे आणि आता इथे तुषारचं केळवण म्हणून इथे लिहितोय. ते तयार झाल्यावर आपण तुम्हाला ते पण दाखवणार. पण हे सुंदर असं केळवणचं चित्र ना मस्तपैकी बागुल सरांनी इथे रेखाटलेलं आहे, त्याबद्दल बागुल सरांचे मनापासून धन्यवाद. सेटअप पूर्ण झालेला आहे आणि तुषारचे केळवण हे बघा इथे या पानावर लिहिलेलं आहे. आणि या ठिकाणी इथे सर्वांच्या थोड्याशा आयडियाने इथे आपण केलेलं आहे ते म्हणजे इथे आपण फुलं चिकटवलेली आहेत. आपल्याकडे टाचन नसल्यामुळे त्याला टू वे टेप लावून आपण ते चिकटवलेले आहेत. आणि भिंतीवर जर आपण ते हे जर मुंबईच्या ठिकाणी वगैरे आपल्याला भेटणार नाही ह्या गोष्टी, पण गावच्या ठिकाणी ह्या गोष्टी भेडलेमाड आपल्याला भेटणार. तर इथे आपण हे लावलेलं आहे. जर कोण केळवण करत असेल तर त्यांच्यासाठी ही एक आयडिया आहे आणि प्रत्येक गावामध्ये या सगळ्या गोष्टी भेटतात आणि त्याला ही राईस लाईट भेटते, तीसुद्धा तुम्ही लावू शकता. या प्रत्येकाचं म्हणजे नाव वेगळं असतं, तुषारचं केळवण आहे तिथे वेगळं कोणाचं नाव असेल तर तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आणि इथे वॉटर कलरचा वापर करून इथे तुषारचे केळवण असं लिहिलेलं आहे आणि खूप सुंदररित्या हे आपण साकारलेलं आहे आणि सर्वांमुळे हे आज शक्य झालेलं आहे तुषारचं केळवण. तर चला आता तुषारची वाट बघूया. तुषार येणार या दिशेने तेव्हा आपण इथे सर्व गोष्टी म्हणजे त्याला जे लागणार आहे जेवणासाठी त्या गोष्टी आपण इथे ठेवणार आहोत आणि ते कसं वाटतंय डेकोरेशन ते आपण त्याच्या तोंडून ऐकूया. तर आता इथे तुषारच्या इथे जेवणाची तयारी इथे चालू आहे.
वाटली.
पाट इथे आपण ठेवलेला आहे, म्हणजे इथे चादर ठेवलेली आहे, त्याला रांगोळी काढली आणि त्यानंतर इथे जे पान आहे तिथे आपण रांगोळी काढून घेतोय. जेवणाची व्यवस्था इथे आपण करतोय, भक्तीच रांगोळी घालून घेते आणि त्यानंतर इथे सगळं आपण वाढून जेव्हा घेणार त्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे जेवणाचं जे ताट आहे ना ते सजलं आहे ते पाहूया. तुषारच्या केळवणचं जेवण इथे रेडी आहे आणि भात, डाळ, उसळ, पाड्याची भाजी, त्यानंतर इथे कारली आहे, त्यानंतर इथे वांगी आहेत, इथे गोडसं आहे, पापड आहे, त्यानंतर इथे पुऱ्या आहेत, आंबा आहे, श्रीखंड आहे आणि लोणचं. अशा प्रकारे इथे मस्तपैकी मेनू आहे. आणि त्यानंतर इथे तुषार याची आपण वाट पाहतोय, तर आता येणार. इथे औक्षणची तयारी इथे करते भक्ती आणि आपण आता वाट पाहतोय तुषारची. तुषारला हाक मारलेली आहे, तर तुषार ह्या रोडने आपल्या घरी येणार आहे, आमच्या चव्हाण फॅमिलीच्या घरामध्ये येणार आहे. तर तुषार welcome.
अरे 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 जबरदस्त.
तुषार welcome. आणि बसून घे, बसून घे, बसून घे.
Thank you, thank you, thank you, thank you.
आणि
बसून घे बघ.
तर बघ पहिलं, बघ ना पहिलं, बघून घे ना पहिलं आधी, बघ तरी ना वेड्या, बघ
बसून घे, बघून घे.
बघून घे, बघ कसं केला आता.
तुषारचा चे चे बरोबर.
तुषारचे
हा, भारी हा.
काय सांगशील तुषार, काय सांगशील?
अरे अत्यंत मला आनंद होतोय. हे जे आई शपथ मला भारीच केला तरी मध्ये ह्याच सोडला तर
आम्ही लाईट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे.
अत्यंत मला माझं हे अतिशय
आम्ही कुठेही बाहेर आम्ही एक्सपेन्सिव्ह काय केलं नाही, तर तुझ्यासाठी
शानदार असं केळवण आहे हे, शानदार, अत्यंत अशी
बेडले माड, बेडले माड.
भेडलेवाड आहे ते. आणि हे हे अत्यंत मला कोकणातलं पाश्चिमात्य केळवण मला आवडत नाही, कोकणातलं पारंपरिक केळवण मला खूप आवडलं, मजा आली मला. Thank you, thank you.
आणि हे जे लिहिलेलं आहे हे बागुल सरांकडे, बागुल म्हणजे बागुल सरांनी खास आकर्षण हे केलेलं आहे
हे बाबू सरांनी केलेलं आहे.
वा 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 वा, मला बरं वाटतं.
तुषारचे केळवण म्हणून. ओके, आणि थोड्या नंतर फुलं वगैरे करून तुला नाही नाही, तुमची आणलेली नाही आहेत, आम्ही लांब गावातून आणलेली आहे.
केळीची पानं जी तुम्ही आमची करून आणला हा गड्याच्या गावातून आणली आहे, गावातून.
आणि त्यानंतर या मेहनतीमध्ये हा Amit sir बेडले माडासाठी famous.
Sir, thank you, thank you, thank you, thank you thank you
त्यानंतर केळीच्या पानामध्ये आमची होती. त्यानंतर रांगोळीचं डिपार्टमेंट
thank you.
भक्ती
भक्ती म्हणजे करवली
बहिणीने पण खूप मेहनत केली, thank you, thank you.
करवली.
हिने हातात घेतलं. त्यानंतर जेवणाची सगळी जबाबदारी
मम्मी.
आई आई आई.
मम्मीने घेतलेली आहे. आणि त्यानंतर तुझ्यासाठी केळवणसाठी खास आलेला आहे तर म्हणजे निशांत
हा
पुण्यावरून.
पुण्यावरतून खास आलाय आणि त्याने सुद्धा हातभार लावलेला आहे बाकीच्या गोष्टी.
खाल्लंय मग, हातभार बघितलं त्याचा, त्याचा हातभार मगाशी बघितला.
आणि <laughs> आणि
आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे आपला ब्लॉगर जो आपला माझा छोटा भाऊ आहे, त्याला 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 खूप मला
छोटा
अशा तऱ्हेने आता आपण तुषारच्या केळवणाचा आस्वाद घेऊया.
असं केळवण
म्हणजे आम्ही घेणार नाही आहोत, हाच घेणार आहे.
मी घेणार आहे.
तर कसं झालं तर त्याला जेवण विचारूया आणि बसायला आपण त्याला आपण काय म्हणजे आग्रह करूया. तुषार बस, तुषार बस.
येस, तुषार 4-5 फोटो काढ. Yes yes.
Pant मीठ बेल्ट
10 मिनिट.
आता मी पोट भरून जेवणार आहे, पोट भरून.
बेल्ट बेल्ट
तुला जे आवडणारं जेवण आहे तेच बनवलेलं आहे आम्ही.
गुलाबाच्या पाकळ्या,
हे गुलाबाच्या पाकळ्या भाटकर सरांनी तुला स्पेशली डेकोरेटिव्ह केलेलं आहे. रांगोळीचं जबाबदारी सगळं भक्ती आणि करवली तुझी बहीण हिने केलेलं आहे.
भक्ती
आणि जेवणाची सगळी जबाबदारी तुला मी बोललो.
हे काय आहे?
गोडसं तुला जे लहानपणी आवडायचं तेच मम्मीने स्पेशल,
वा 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 वा.
पाणी ठेवलंय.
हेच आकर्षण आहे.
तुषार ह्या कर.
हे गोडसं मला खूप कोकणी मालवणी पद्धतीतलं गोडसं जे आहे ते आपण आवर्जून खायचं आहे.
चादर पाणी पाणी कर, पाणी कर, आधी पाणी.
अतिशय थंड असं आहे.
गोडसं हे आपण गोव्यामध्ये जो प्रकार असतो हा, तर तो प्रकार गोव्यामध्ये असतो, इथे आपण हा येस काय असेल ते XYZ.
वा वा. मटन गडन काय
पण आपण आता जेवणाचा आग्रह करूया तुला. चला.
नाही नाही, थांब, आधी
ए फुगे तर फुगे तर फुगे.
पदार्थ सांगूया, पदार्थ सांगूया. आंबा आहे, स्पेशल आंबा.
हो हापूस, हो
बटाट्याची
बटाट्याची भाजी, बटाट्याची
बटाट्याची भाजी भाजी
बटाट्याची भाजी आहे, बटाट्याची तिखट भाजी,
फ्लॉवर.
ही
फ्लॉवर, तळलेली फ्लॉवर. आणि
वांगी वांगी वांगी.
वांगी वांगी वांग्याची काप,
मला वांग्याची कापं खूप आवडतात, तर वांग्याची कापं पुरी,
श्रीखंड श्रीखंड
फणसाची काप,
दही, श्रीखंड आहे.
श्रीखंड,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हर्ट ऑफ the सगळं, चेरी ऑन the cake, ते म्हणजे हे पापड आहेत आणि
पापड,
डाळ भात लोणचं, हो वरण भात.
वरण भात आहे, वरण भात आणि काळ्या वाटाण्याची उसळ आहे.
काळ्या वाटाण्याची उसळ नाही आहे, शोले.
नाही नाही, शोले आहेत, शोले.
शोले तुला आवडणारच जेवण केलेलं आहे, ऑथेंटिक.
दुपारी
पाठी टेकू नको फक्त, मेहनत आमची फुकट जाईल, बाकी काही नाही.
दुपारी पण झी टीव्हीवर शोले लागला होता आणि आज रात्री पण मी शोले खातोय.
जयश्री भाऊ.
छान, अतिशय. सुरुवात करू का?
पण तू सुरुवात करते तुषार, पाणी सोड पहिलं.
पाणी सोड.
लाईन लाव की लाईन लाव, लाईन लाव. हा.
इकडे इकडे
हो कुठे पण कर तुषार.
हा हा बरोबर.
हा चला तुषार सुरुवात.
पहिलं काय खाऊ? पहिलं काय खाऊ?
पहिलं ते तुला आवडेल ते खा.
गोड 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 पहिली.
वा, हे थांब, हे थांब जरा, हे थांब, हे पहिल्यांदा गोड खातोय.
श्रीखंड.
हा गा ना.
पहिल्यांदाच गोड खातोय.
चांगला बोले, चांगलं झालंय, चांगलं झालंय, चांगला बोले, चांगलं झालंय, चांगलं झालंय.
चला चांगलं.
चणे चणे.
हे खाल्ल्यावर मला लहानपणीची आठवण झाली आहे. लहान असताना मी खूप खायचो.
तर मंडळी आता तुषारचं केळवण इथे झालेलं आहे आणि खूप सुंदररित्या इथे आम्ही केळवण त्याचं तयार केलेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं.
10:30 झाले.
आणि त्यानंतर ते तुषारची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तर त्याला हे केळवण कशाप्रकारे आवडलं आहे ते सर्वांनी, म्हणजे जे मित्रमंडळी होते, ज्या बहिणी होत्या, सर्वांनी एकत्र येऊन हा केळवणीचा कार्यक्रम त्याचा आम्ही पार पाडलेला आहे. तर त्यालाच विचारूया की त्याच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या. तर आता आपल्यासोबत तुषार आहे आणि तुषारचं केळवण कशा प्रकारे पार पडलं आहे आणि हे तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, तर आता त्यालाच विचारूया ह्या केळवणीबद्दल.
इंजिनियर व्हायचं आहे
तर तुषार जरा सांग.
कळतं का?
तो बोलवतोय.
हा, तर केळवण ना खूप छान झालंय, मला खूप मजा आली आहे केळवण खाऊन.
हा.
आणि केळवणाचे पदार्थ होतं, एस्पेशली ते गोडसं जे होतं ते मला अतिशय आवडलं. आणि ती स्पेशालिटी होती केळवणात, ती गोडसं मला खूप जास्त आवडलं. तर तुम्ही पण आजपासून तुमच्या केळवणात गोडसं मात्र ठेवा आणि असेच तुम्ही सगळ्यांनी लग्न करा, केळवण खायला मिळावं तुम्हाला. तर मला thank you so much Harshad, तर तू एवढा सगळा घाट घातलास या गोष्टींचा आणि सगळी डेकोरेशन्स वगैरे केली आहेस. आणि thank you so much, thank you Nishant, thank you Amit, I thank you so much.
हा.
आणि माझ्या बहिणीला पण मी thank you म्हणून म्हणतोयच आहे. आणि
ह्याच्याबद्दल.
thank you ताई. तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच याच्या चॅनलचे 5000 के लवकरात लवकर कंप्लीट करा.
झालेले आहेत.
झालेले आहेत, 10,000 करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. ज्याचं नाव आहे चॅनलचं Harshad Chavan ब्लॉग्स, आणि तो तुम्हाला युट्यूबवर मिळेल.
चुकीचं बोललाय, Harshad Chavan ब्लॉगने नाही आहे, माझ्याच नावाने आहे Harshad Chavan म्हणून.
सॉरी, काय Harshad Chavan ते बदललंय आता, आम्ही Harshad Chavan ठेवलंय.
नाही, Harshad Chavan ब्लॉग नव्हतंच, Harshad Chavan होतं.
Harshad Chavan ठेवलं Chavan.
तर thank you so much.
Thank you, thank you.
आणि शेवटी तुम्हाला सांगतो, क्वालिटी रे हर्षद, क्वालिटी.
तर मंडळी, आता फायनली तुषारचा आपण मनोगत ऐकलेला आहे आणि भक्ती आपल्याकडे होती, त्यानंतर अमितसुद्धा होता, भाऊसुद्धा होता. त्यांच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे हे आज तुषारचं केळवण इथे पार पडलेलं आहे. छोटासा हा आपला कार्यक्रम होता, तो छान आणि सुंदररित्या पार पडलेला आहे ह्यांच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे. तर तो त्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद आणि असेच आमच्यावर प्रेम राहू द्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला, हर्षद चव्हाणच्या नावाने आहे. तोपर्यंत भेटू पण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.
शेवटी क्वालिटी रे.
पुसून जातो.